अनमोड घाटमार्ग गेल्या अडीच महिन्यांपासून चार चाकी वाहनांना वगळून इतर वाहनांना कारवार जिल्हाधिकाऱ्यांनी बंद करण्याचा आदेश दिला होता. तर कालावतानंतर जीवनावश्यक वस्तू घेऊन जाणाऱ्या सहा चाकी वाहनांना सोडण्याचा आदेश दिला आहे. आता पुन्हा कारवार जिल्हाधिकाऱ्यांनी मंगळवारी सायंकाळीपासून सर्व वाहनांना 24 तास अधिकृतरित्या खुलाबाबत निविदा जारी केली आहे. दिनांक 20 सप्टेंबरपर्यंत रस्ता काम घेतलेल्या ठेकेदाराला उर्वरित खड्डे बुजवून या मार्गावरून प्रत्येक वाहनाला 40 या वेगाने जाण्याबाबत बोर्डही लावण्याबाबत सांगितले आहे. बऱ्याच कालावधीनंतर सर्व वाहनांना रस्ता खुला झाल्यानं मोठ्या वाहनधारकांनी समाधान व्यक्त केलं आहे. निखिल असुकर, KMM Marathi, Anmod.